नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. सरळ सेवा भरती 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 4000 जागांसाठी नवीन जाहिरात या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती दररोजच्या दररोज तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. नवीन जाहिराती संदर्भात माहिती पाहण्यापूर्वी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवीन जाहिराती दररोज पाहण्यास मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी नक्कीच तुम्हाला टेलिग्रामचा फायदा होणार आहे. आत्तापर्यंत देण्यात आलेले विविध क्षेत्रातील पुरस्कार, लेटेस्ट घटना यांचा समावेश टेलिग्रामला आहे आणि या माहितीचा नक्कीच तुम्हाला लेखीसाठी जो फायदा आहे तो होणार आहे. त्यामुळे टेलिग्राम जॉईन केला नसेल तर जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर ही जी नवीन भरती प्रक्रिया असणार आहे ही कोल्हापूर महानगरपालिका अंतर्गत असणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, कोल्हापूर महानगरपालिकेच्या आकृतीबंधास मान्यता देण्यासंदर्भात महत्त्वाचा असा शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे नगर विकास विभागाच्या माध्यमातून. तर या शासन निर्णयानुसार कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नव्याने पदभरती होणार आहे आणि त्यासाठी आकृतीबंधास मान्यता देण्यासंदर्भात हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. एकूण किती पदांसाठी भरती प्रक्रिया होत आहे तर पाहू शकता, कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्थापनेवर शासन मंजूर एकूण 5048 पदांसह नवनिर्मित 335 अशा प्रकारे एकूण 5383 पदांमधून या ठिकाणी जी वगळायची पदं आहेत 938 आहेत आणि ही 938 पदे वगळून प्रपत्र ड मध्ये नमूद केल्यानुसार एकूण 4445 पदांच्या आकृतीबंधास शासन मान्यता देत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात पदसंख्या आहे आणि 4445 पदांच्या आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे आणि या आकृतीबंधानुसार लवकरच जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध होणार आहे. अद्यापपर्यंत जाहिरात प्रसिद्ध झालेली नाही आहे. या जाहिरातीनुसार जी 4445 पदं भरायची आहेत यामध्ये एकूण 43 विभागांचा समावेश आहे. या 43 विभागामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. इथं पाहू शकता, अग्निशामक दलातील देखील पदांचा या ठिकाणी समावेश आहे. पशुधन पर्यवेक्षक विभागांतर्गत भरतीचा देखील या ठिकाणी समावेश आहे. आरोग्य विभाग भरती अंतर्गत येणाऱ्या पदाचा देखील या ठिकाणी समावेश आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिपाईपासून ते अधिकाऱ्यापर्यंतची या ठिकाणी पदं असणार आहेत. महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे जो कोल्हापूर महानगरपालिकेच्या नवीन पदनिर्मितीस मान्यता देण्यासंदर्भात जारी करण्यात आलेला आहे. ही जाहिरात ज्यावेळेस प्रसिद्ध होईल ऑफिशियलरित्या ती तुम्हाला टेलिग्रामला आणि यूट्यूबला दोन्ही ठिकाणी पाहण्यास मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही दोन्ही ठिकाणी जॉईन झाला नसाल तर जॉईन व्हा.
हा जो शासन निर्णय आहे, कोल्हापूरची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती देखील तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. आपल्या टेलिग्रामला देखील अवेलेबल आहे. एकूण 43 विभागांतर्गत कोणत्या कोणत्या पदासाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. वेतन श्रेणी तसेच मंजूर पदं, नवनिर्मित पदे आणि एकूण पदे यांचा देखील तपशील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर लवकरच ही जाहिरात येणार आहे. 4445 पदांच्या आकृतीबंधास मान्यता मिळालेली आहे. अशा स्पर्धा परीक्षेच्या नवनवीन अपडेट, नवनवीन जाहिराती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.